नमस्कार, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दसऱ्याच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून फक्त हे 2 शब्द बोला, जीवनातील संपूर्ण अडचणी दूर होतील आणि या वृक्षाच्या खाली एक दिवा लावल्याने दारिद्र्य दूर होते. त्याचबरोबर या दिवशी या झाडाची काही पानं आपल्या कपाटात किंवा आपल्या पर्समध्ये ठेवल्यामुळे आपलं कपाट आणि पर्स कधीही रिकामं राहणार नाही, ते नेहमी भरूनच राहील. ते वृक्ष कोणता आहे, त्या वृक्षाची पानं कोणती आहेत याविषयीची माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, जर तुम्हाला कठोर परिश्रम करूनही यश मिळत नसेल, सतत तणावपूर्ण वातावरण असेल किंवा नकारात्मक ऊर्जामुळे तुम्ही त्रस्त झालेले असाल तर विजयादशमीच्या दिवशी या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे काही उपाय केलात तर आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील आणि आपल्या घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहील. फक्त तुम्हाला या झाडाशी संबंधित काही उपाय करायचे आहेत. तर मंडळी, शास्त्रानुसार जे झाड आपण या व्हिडिओत सांगणार आहोत त्या झाडाचे खूप प्रभावी उपाय आपण करून लक्ष्मीला प्राप्त करून घेऊ शकतो. अथक प्रयत्नानंतरही यश मिळत नसेल किंवा नशीब तुमची साथ देत नसेल तर दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करा. त्यानंतर त्याची काही पाने स्वतःजवळ ठेवा आणि जिथे तुम्ही जाल तिथे ही पाने रुमालमध्ये बांधून तुमच्याबरोबर घेऊन जा. हे असं केल्याने नशिबाची साथ मिळते आणि यशही प्राप्त होते. तर मंडळी, दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्यानंतर मुंग्यांना साखर किंवा साखर मिसळलेले पीठ खाऊ घालावे. असे केल्याने जीवनातील तणाव दूर होतो आणि देवता प्रसन्न राहते. तर मंडळी, या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घातल्यामुळे अक्षय सुखाची प्राप्ती होते. त्याचबरोबर घरात सुखशांती, धनसमृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. त्याचबरोबर शुक्रग्रह सुद्धा मजबूत होतो. शुक्रग्रह जो आपणास भौतिक सुखाची प्राप्ती करून देतो, हा ग्रह मजबूत झाल्यामुळे आपल्या जीवनात ऐश्वर आणि सुखसमाधान प्राप्त होते. जर तुम्ही रोज काही ना काही आजाराने त्रस्त असाल तर दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करा. त्यानंतर शमीच्या झाडाचा लहान तुकडा काळ्या धाग्याने बांधून स्वतःच्या गळ्यात किंवा आपल्या पर्समध्ये ठेवा. असं केल्याने आजारापासून आपणास आराम मिळतो आणि आपण कधीही आजारी पडणार नाहीत. तर मंडळी, हा उपाय केल्याने आपलं आरोग्य सुधारतं. या व्यतिरिक्त जर तुम्ही नकारात्मक ऊर्जेने त्रस्त झालेले आहात तर दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करा आणि तुमच्या समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करा. त्यानंतर शमीच्या काट्याचे हवन करा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुखशांती राहते.
तर मंडळी, या दिवशी आपणास शमीच्या झाडाचे काही काटे काढायचे आहेत. जसे की तुम्ही 11 किंवा 21 काटे काढू शकता आणि आपणास एका पंतीमध्ये थोडंसं कापूर टाकायचं आहे, त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्यामध्ये एक एक करून काटे टाकायचे आहेत. असे केल्याने आपल्या जीवनातील जे अशुभ काटे आहेत ते सर्व दूर होतात आणि आपल्या जीवनाचा शुभ मार्ग मोकळा होतो, आपल्या भाग्याची दारं उघडली जातात. तर मंडळी, हा उपाय तुम्ही नक्कीच करा. जर तुम्हाला खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल, मेहनतीच्या मानाने फळ मिळत नसेल, आपले पैसे टिकत नसतील, बरकत येत नसतील, तर हा उपाय तुम्ही अवश्य केलाच पाहिजे. वाईटावर चांगल्याचा विजय मिळवण्याचे प्रतीक म्हणून दसरा सण साजरा केला जातो. दुर्गा देवीने महिषासुराचा वध करून असुरावर विजय मिळवला, म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून ओळखला जातो. या विजयादशमीच्या दिवशी मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम लंकापती रावणाचा वध करून लंकेवर विजय मिळवला. अश्विन शुद्ध दशमीला दसरा सण साजरा केला जातो. नवरात्रीची सांगताही याच तिथीला होत असते. या दिवशी दुर्गेचं विसर्जन केले जाते. या दिवशी पांडव अज्ञातवास संपवून परत निघाले होते, अशी सुद्धा कथा आपणास ऐकण्यात येते. आपल्याकडे विजयादशमी सणाला फार महत्त्व आणि महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. तर मंडळी, दसऱ्याच्या दिवशी विद्येची देवता मानले गेलेल्या सरस्वती देवीचे पूजन केले जाते. विशेष करून दसऱ्याच्या दिवशी गावाची सीमा ओलांडून जाण्याची प्रथा प्रचलित आहे. या दिवशी परस्परांना सोने म्हणून आपट्याची पाने दिली जातात. सायंकाळी गावाची सीमा ओलांडून ईशान्येस जायचं आहे. शमीच्या आणि आपट्याच्या झाडाची पूजा करायची आहे. तेथे अष्टदल रेखाटून त्यावर अपराजिता देवीचे पूजन करायचे आहे. त्यानंतर आपल्या शस्त्राची पूजा करायची आहे. व्यापाऱ्यांनी आपल्या व्यापारामध्ये ज्या वस्तू लागतात त्या वस्तूची पूजा करावी. विद्यार्थ्याने सरस्वती देवीचे पूजन करावे आणि आपल्या वह्या पुस्तकाची सुद्धा पूजा करावी. तर मंडळी, पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. त्यांच्यापैकी गांडीव धनुष्य आणि काही बाण बृहन्नळेच्या रूपात असलेल्या अर्जुनाने विराटाच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर नेऊन ठेवले, अशी कथा आढळून येते. त्यानंतर विजयादशमीला शमीची पूजा करून त्याला औक्षण केले जाते. विजयादशमी या दिवशी या वृक्षाची पाने लुटली जातात आणि या वृक्षाला अश्मंतक असे सुद्धा म्हटले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उत्सवानंतर 10व्या दिवशी दसरा म्हणजेच विजयादशमी हा सण साजरा केला जातो.
हिंदू धर्मात प्रत्येक सण उत्सवाला धार्मिक महत्त्व आहे. तर मंडळी, या दिवशी आपणास शमीच्या झाडाला स्पर्श करून हा मंत्र म्हणायचा आहे. शमीच्या झाडाला स्पर्श करून आपणास ओम नमः शिवाय किंवा ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने आपल्या जीवनातील अडथळे व अडचणी दूर होतात. आपलं कोणतं काम अडलेलं आहे तर आपण या दिवशी या झाडाला स्पर्श करून शनी मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. मंत्र आपणास 11 किंवा 21 वेळा म्हणायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 5 वेळा सुद्धा म्हणू शकता. तर मंडळी, या दिवशी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा शमी वृक्षाच्या झाडाखाली लावल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपणास अक्षय सुखाची प्राप्ती होते. तर मंडळी, हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. हा उपाय केल्याने शनीच्या साडेसातीचा प्रभाव आपल्यावर राहत नाही किंवा शनीची बाधा आपणास कधीही स्पर्श करणार नाही. म्हणून या दिवशी शमीच्या वृक्षाची अवश्य पूजा केली पाहिजे. दसऱ्याच्या दिवशी आपणास आपल्या घरामध्ये शमी वृक्ष लावायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पूर्वीच शमीचं वृक्ष असेल, शमीच्या झाडाची विधिवत पूजा करावी. त्याच्या खाली तुपाचा दिवा लावला पाहिजे. असं केल्याने आपणास अनंत प्रकारचा लाभ होतो. तर मंडळी, जर तुमच्या घरामध्ये शमी वृक्ष नसेल तर या दिवशी आपण शमी वृक्ष आपल्या घरामध्ये अवश्य लावलं पाहिजे. यामुळे आपल्या घरात कोणत्याही अडचणी, कष्ट, त्रास स्पर्श सुद्धा करू शकणार नाही.